नमस्कार. आज दिनांक 28/9/2024, वार शनिवार. K. D. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता महाराष्ट्रात मंदीचं सावट आहे हे गेले 4-6 दिवसापासून सांगितलं जात होतं की मंदी झाली, मंदी झाली. ॲक्च्युली त्यावेळेस मंदी कुठेही झालेली नव्हती, परंतु आत्ता जर परिस्थिती पाहिली तर थोडंसं मंदीचं सावट हे थोडंसं वाटायला लागलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, उत्तर भारतामध्ये जबरदस्त पाऊस आहे की जे की मी आता व्हिडिओही दाखवत आहे की व्यापाऱ्यांचे माल अगदी पाण्यात भिजलेले आहेत, ही परिस्थिती आहे. खऱ्या अर्थानं आज हे व्हिडिओ दाखवताना तिथली परिस्थिती किती भयानक असेल याच्यावर अंदाज येतो. आणि हे 4-5 दिवस अजून हे वातावरण उत्तर भारतात राहणार आहे. मी आपल्याला नम्र निवेदन करेल की आपल्याकडे पाऊस होता आणि जसाही पाऊस उघडला की माल मार्केटमध्ये जास्ती येणार आणि एकदम जास्ती माल येऊन आपणच मंदी करणार, ही परिस्थिती मला जाणवत होती. आणि म्हणून शेतकऱ्यांना सावधरित्या सांगितलं होतं की जिथं पाऊस चालू आहे, ज्यांचा माल खराब होत असेल त्यांनी नक्की काढा, पैसे बनतायत, परंतु उघडल्याच्या नंतर एकदम गडबड करू नका, माल एकदम मार्केटला आणू नका. 4-6 दिवस हे वातावरण पुढेही जरा थोडंसं पावसाचं असल्या कारणानं आपण जेवढा माल विरळून विरळून काढता येईल तेवढा विरळून काढा. आणि 1-2 दिवसात जर सगळ्या बाजारपेठा फुल झाल्या, जागेवर त्यांनी खरेदी नाही केली तर मग मंदी ही अटळ आहे. त्यामुळं मंदी न येण्यासाठी आपण सौदेसुद्धा आत्ता करताना थोडंसं जाणीवपूर्वक एक परिस्थिती बघून तुम्ही सौदे करण्याची परिस्थिती लक्षात घ्या की जेणेकरून आपल्याला या मंदीचा फटका बसणार नाही. खरं तर नवरात्रीचा हा इफेक्ट आता बाजारभावाचा नक्कीच जाणवत असताना हा उत्तर भारतातला भयानक पाऊस हा ज्यावेळेस आपल्याला जाणवतोय त्यामुळं थोडंसं एक 4-2 दिवस नक्की त्याचे परिणाम जरूर होत असताना पाहायला भेटतील. म्हणून आत्ता आज मला नाशिकमध्ये 10-20 रुपयांनी बाजार घसरलेले ॲव्हरेजली हे आज जाणवलं, कारण पुढं जे रस्त्यात माल आहे ते खाली होत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु हे 2-3 दिवसामध्ये वातावरण पुन्हा क्लिअर होऊ शकतंय, कारण मंदी ही जास्त दिवस टिकणार नाही. माल शॉर्टेज आहेत, फक्त माल खाली उतरल्यानंतर हातगाडीवरती माल विकता येत नाही अशी उत्तर भारतातली परिस्थिती आहे. आणि सततचा पाऊस असल्यामुळं ग्राहक बाहेर पडत नाही, ही परिस्थिती आहे. त्यामुळं आत्ता तुम्ही उघडीप झाल्याबरोबर जास्तीत जास्त माल काढण्याचा प्रयत्न केला की मंदी आपण करणार आहोत, हे आपण जाणीवपूर्वक लक्षात घ्या. त्यामुळं हळूहळू माल काढा की जेणेकरून मार्केटमध्ये एकदम कुठल्याच आवक होणार नाही. आणि तसंही जागेवरती 2-3 दिवस सौदे ऑटोमॅटिक त्यांनी व्यापाऱ्यांनी कमी करण्याचा प्रयत्न केलेला होता, रेटही खाली घेण्याचा प्रयत्न केला होता आणि मला फोन पण खूप वाढलेले आहेत. तर जाग्यावरती पहिल्यांदा आपल्याला इफेक्ट सांगितला गेला तो कर्नाटकच्या मालाचा. मी सांगू इच्छितो कर्नाटकचा कुठलाही इफेक्ट होणार नाही. विजापूर आणि दुसरा एक जिल्हा आहे कर्नाटकमध्ये, तर ते 2 जिल्ह्यामध्ये भयंकर लागवड वाढलेली आहे, परंतु 2-3 राज्यामध्ये त्याचा पुरवठा या 2 जिल्ह्यातनी होतो. आपल्या उत्तर भारतात किंवा साऊथच्या अन्य भागात त्याचा काही इफेक्ट होत नाही आणि उत्तर भारतात तो माल जातही नाही आहे. त्यामुळं कर्नाटकच्या मालाचा एवढा इफेक्ट होणार नाही आहे मंदीला, कारण ते कर्नाटकचं कारण सांगून थोडासा रेट खाली येण्याचा प्रयत्न हा जाणवत होता, शेतकऱ्यामध्ये बोललं जात होतं. परंतु पावसाचा इफेक्ट हा नक्की आहे आणि आपल्याला अगोदरच सांगितलं, जर मंदी झाली तर ती पावसानेच होऊ शकते, मालानी नाही. माल जास्त नाही हेही लक्षात घ्या. जर माल जास्त असते तर आतापर्यंत मार्केट फुल व्हायला पाहिजे होती, मार्केट नाही. पण आपणच मंदी करणार आहोत की एकदा उघडलं की माल वाढवणार आहोत मार्केटला किंवा आता जाग्यावर घेत नाही म्हणून, तर तेवढी काळजी घ्या आणि शक्य होईल तेवढं सावधरित्या ही 4-2 दिवस आपण हाताळणी मालाची करावी आणि पुढं जाऊन सुद्धा रेट राहणारच आहेत, रेट पडणार नाहीत. पण जाग्यावर गडबडून दिला कमी रेटमध्ये तर व्यापारामध्ये सुद्धा पुढं ती मंदीमध्येच विकली जाईल आणि आपण आपली मंदी सावरायची असेल तर 4-2 दिवस मालाची रिस्क घ्या, हाताळणी विरळ विरळून करा, रेट हे पडणार नाहीत. पावसाचा इफेक्ट हा नक्की आहे, परंतु पाऊस उघडून जाईल एवढंच या निमित्ताने कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.